नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघू शकता तुम्ही हरियाणातील प्युअर मुर्रा म्हसान जातीच्या या पहिल्या दुसऱ्या येताच्या म्हशी, दुसऱ्या तिसऱ्या येताच्या आहेत अशा साऱ्या प्युअर हरियाणातील म्हशी त्या दुधाच्या 15-16 लिटर चालणाऱ्या अशा आहेत. आणि आपल्याला या मध्ये पण भेटतील. कृष्णाई डेअरी फार्म या नावाने आपलं यूट्यूब चॅनल आहे. यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला रोज म्हशी बघायला मिळतील, गाया बघायला मिळतील, कालवडी गाया सर्व काही बघायला मिळतील. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझा नंबर मी स्क्रीनवर देणारच आहे, त्यावर कॉल करा. आपल्याला लागत असेल तर कॉल करा. साऱ्या तपासून आहे, 3, 4, 5, 6 महिन्यापर्यंत तपासून म्हशी त्या साऱ्या टोटल दुसऱ्या तिसऱ्या येताच्या. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.